काय वाजलं घरावर? भूत आलंय वाटतं. लवकर ये, भूत आलंय मोठं मोठं भूत आलंय, धरून नेणार आहे तुला. सांगू का त्या भूताला तुला न्यायला? करशील का आगाऊपणा? हा ए भूता, य य य, आमचा बुग्गी आगाऊपणा करतो, य. जाते मी त्या भूताला घेऊन येते, जाते जाते त्या भूताला घेऊन येते मी. घरावर आहे, घरावर, घरावर आहे भूत, घरावर आहे ना. बघून आले त्या घरावरनं. पाऊला पण सांगणार आहे अजिबात लाड करायचा नाही, भूताला देऊन टाकणार आहे बाळाला. देऊन टाकू भूताला. कुठं गेलं भूत बरं? घरावर आलं होतं आत्ता, आलं होतं आत्ताच घरावर आलेलं. नको जाव, धरून नेल भूत. मी बसते बाबा घरात, मला पण धरून नेल. बसते मी, तू पण बस खाली, बस लवकर, नाही भूत नेल उचलून. बसा बाबा, मी बसते, भूत उचलून घेऊन जाईल. नेऊ दे का तुला? हाय हाय तिकडच्याच रूममध्ये हाय, तिकडं पलीकडंच आहे, येऊन घेऊन जाईल. इथंच बस, लपून बस, लपून बस, नाही भूत घेऊन जाईल.